श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या स्वामी भक्ती यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखात आहात, असेच राहा आणि स्वामी तुमच्या सर्व सदिच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज 3 ऑक्टोबर पाशांकूशा एकादशी आहे. या पाशांकूशा एकादशीबद्दल आज थोडी आपण माहिती घेऊयात आणि ह्या एकादशीला काय काय सेवा करायची आहेत ते आपण बघूयात. पाशांकूशा एकादशी निमित्त संक्षिप्त 700 श्लोकी सुलभ भागवत या ग्रंथाचं पारायण करायचं असतं. 18 पुराणांपैकी श्री स्कंद पुराणामध्ये भागवत महात्म्य दिलेले आहे. जिथे भागवत पारायण होते तिथे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण साक्षात विराजमान होतात. जो भागवत ग्रंथाचे श्रवण पठण करतो तो आपल्या वडिलांचे कुळ, आईचे कुळ आणि पत्नीचे कुळ या तीनही कुळांचा उद्धार करतो. अनेक जन्मानंतर ज्यावेळी मानवाची आध्यात्मिक सेवा पूर्णत्वास येते त्यावेळी त्याला भागवत पठणाची व श्रवणाची सुसंधी आणि सद्बुद्धी प्राप्त होते. कलियुगात सामर्थ्य, धन, विधिविज्ञान, यज्ञयागादी ज्ञान इत्यादीच्या कमतरतेमुळे प्राप्त होणारी सिद्धी अत्यंत दुर्लभ झालेली आहे. त्यामुळे मनुष्याने भगवंताची भागवत रूपी सर्वश्रेष्ठ सेवा करायला पाहिजे. श्री भागवत कथाच्या श्रवण किंवा पठणाने यश, सुख, संपत्ती, समृद्धी, पुत्र इत्यादींची प्राप्ती होते. तसेच निष्काम भावाने भागवत रूपी सेवा करणाऱ्यास अंतःकाळी या मायारूपी संसारातून मुक्ती प्राप्त होऊन श्रीहरींच्या परमधामाची प्राप्ती होते. भागवत पठणाने आपले पितृदोष, जन्मजन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, उपद्रव, संकट, पूर्वजन्म, पुनर्जन्म, प्रारब्ध, क्रियमाण, ऋण, वैर, हत्या, तळतळाट इत्यादी मागच्या जन्मात जर मिळालेले असतील तर भागवत वाचल्याने त्याचे निराकरण होते. अनेक तीर्थक्षेत्रावर पिंडदानादी पितृक्रम करूनही पितरांना सद्गती मिळत नसेल तर पितृदोष निवारण्यासाठी अंतिम मार्ग म्हणजे गुरूंच्या सानिध्यात श्रीमद भागवत पारायण होय. गत 42 पिढ्यातील सर्व पितरांची कृपा प्राप्त होण्यासाठी केल्या जाणाऱ्या मोजक्या पण प्रभावी आणि त्वरित फल सेवांपैकी एक सेवा म्हणजे श्री भगवान श्रीकृष्ण यांचे जीवनचरित्र असलेला ग्रंथ श्री भागवत महापुराण ग्रंथाचे वाचन, मनन, चिंतन व पठण होय असे परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला नेहमीच सांगत असतात. शक्य तेवढ्या वेळ आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, आवर्तन करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला आज पाशांकूशा एकादशीची सेवा करायची आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.